शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि निमा संघटनेच्या वतीने आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिंदे चौक येथील इंदिरा कन्या प्रशाला येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि निमा संघटनेच्या वतीने शालेय मुलांचे आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने निमा संघटनेच्या डॉक्टर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी शिबिरासंबंधी माहिती दिली.
निमा संघटनाचे जे अधिकारी इथे आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण विद्यार्थ्यांचे जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही की त्यांना एखादा आजार किंवा एखादा इश्यू असू शकतो, परंतु आपल्याशी आज चर्चा करत असताना त्यांच्या बोलण्यातून जर आपल्याला काय लक्षात आलं आणि आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा इतर गोष्टी असतील, हिमोग्लोबिन असू शकेल, तर त्या अनुषंगाने आज ज्या काही मुलांना याचा फायदा होईल त्यासाठी मी तुमचेच आभार मानतो.
यानंतर निमा संघटनेच्या डॉक्टरांनी देखील मुलांनी कशा प्रकारे आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी यासंबंधी मार्गदर्शन केले.
हे डॉक्टर आपल्याला औषधोपचार करतील आणि या ठिकाणी आपण कुठल्याही प्रकारची मनामध्ये भीती न बाळगता आपण निश्चितपणे चांगल्या प्रकारे आरोग्य तपासणी करून घ्यायची आणि आपलं आरोग्य आरोग्य ही खरी धनसंपत्ती आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपण सर्व काही करू शकतो आणि याचा या श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं अतिशय योग्य आणि चांगला निर्णय घेतला आहे. असेच कार्य आपल्या हातून घडत राहो असं मी मासाहेब जिजाऊ चरणी प्रार्थना करतो.
यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बंदपट्टे, राजन जाधव, महेश हणमे, श्रीकांत घाडगे, बाळासाहेब पुणेकर, अंबादास शेळके, जितू वाडेकर, सचिन स्वामी, बसू कोळी, लता फुटाणे तसेच निमा संघटनेचे निमा शाखा डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, सोलापूर शाखा अध्यक्ष डॉक्टर प्रवीण ननवरे, अनिल पत्ती, डॉक्टर शीतल कुलकर्णी, महिला अध्यक्ष डॉक्टर पल्लवी भांगे, सचिव doctor Ashwini Degaonkar, doctor Samarth Wale, student forum अध्यक्ष डॉक्टर रविराज गायकवाड, माजी अध्यक्ष doctor Nitin Baldawa, doctor Sachin Bongrage, doctor Mahesh Dulange, doctor Suryakant Dhappadhule, doctor Kiran Deshmukh, doctor Rohit Shelwane तसेच शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.